दरसाल दर शेकडा 10% दराने 4400₹ चे 2 वर्षाचे सरळ व्याज किती? लक्ष द्या मित्रांनो, हे साधे सोपे प्रश्न का टाकता हो सर यूट्यूबवर तुम्ही, असा प्रश्न आहे विद्यार्थ्यांचा. मित्रांनो, लेकरं शाळेत गुरुजीचं ऐकत नाही, त्यांच्या वडिलाकडे मोबाईल आहे. शाळेत फक्त दंगा मस्ती, गुरुजीचं न ऐकणे. ओके, लय मोठ्या अडचणी. आपल्या वडिलाच्या जवळ मोबाईल आहे, निवांत बघतो सर आम्ही. ओके, सगळं रेडीमेड झालं लेकरांनो, ऐकतं पाहिजे लेकरांना. इतरांसोबत, गुणी विद्यार्थ्यांसोबत मानसिकता संयमानं टिकवून ठेवणं हे थोडंसं जटिल जाते लेकरांना. ओके, चला असू द्या. सरळ व्याज काढण्याचं सूत्र आहे म गुणिला द गुणिला क, याला भागीला 100. म म्हणजे मुद्दल ही 4400, दर आहे लेकरांनो 10% आणि 2 हा काळ आहे, छेदस्थानी 100. ओके, शून्याला शून्य गायब. आता हे 44 गुणिला 10 गुणिला 2, हा गुणाकार 440 सर, परत गुणिला 2, म्हणजे हा गुणाकार काय हो? 880 रुपये. हे काय आहे? सरळ व्याज. किती वर्षाचं? 2 वर्षाचं. हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे.